नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो तिकोना किल्ल्यावरती. तर आम्ही आता गडाच्या पायथ्याशी आहे आणि गाडी लावली, आता आम्ही चढायला घेतोय, ट्रेक करायला घेतोय. तर चला तुम्हाला दाखवतो आता पुढचं.
पवना नदीवरील धरणाजवळ पुण्यापासून साधारण पन्नास किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे साडेतीन हजार फूट उंच आहे. या किल्ल्यावरून तीन ते चार किलोमीटर अंतरावरील तुंग किल्ला दिसतो. किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे याला तिकोना असे नाव पडले आहे.
हे बघा मित्रांनो, आता आपण गड चढायला घेतोय. पाच वाजता गड बंद केला जातो. मित्रांनो, आता आम्ही गडाच्या बरोबर जवळ आलोय बघा, आणि थोडंसं राहिले चढायचं, ते चढतो, कवर करणार. आणि आज एका दो दिवसामध्ये दोन ट्रेक करणार, दोन आम्ही. पहिलं म्हणजे तिकोना आणि दुसरं म्हणजे लोहगड. दोन ट्रेक करणार आहे आज एका दिवसात. तर चला तुम्हाला दाखवतो. आणि व्ह्यू तर एक नंबर भारी वाटतंय, लय भारी वाटतंय. आणि सकाळचे वाजलेत साडेसहा वाजले आत्ता. तर मित्रांनो, आम्ही जवळ आलोय थोडं. आणि इथं दुकानं बिकाणं आहेत रस्त्यामध्ये, पण दुकान आता बंद आहे. चला तुम्हाला दाखवतो अशक्य सुंदर अशी सह्याद्री.
पंधराव्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशाह याने इसवी सन चौदाशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशीच्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराचसा प्रांत आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर त्याने लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपला मोर्चा तुंग व तिकोना गडाकडे वळविला. इसवी सन चौदाशे पंच्याऐंशी मध्ये मलिक अहमद निजामशाह हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला. पुढे अकरा जून सोळाशे पासष्ट साली झालेल्या इतिहास प्रसिद्ध पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंगाला दिलेल्या तेवीस किल्ल्यांपैकी तिकोना हा एक किल्ला होता. नेताजी पालकर यांच्याकडे काही दिवस तिकोना किल्ल्याची जबाबदारी होती.
आम्ही तिकडे आता झेंड्यापाशी फोटो काढले आणि आता परत आम्ही गड चढायला घेतलाय. थोडंसं राहिले अजून, तेवढा अर्धा टप्पा जरा मला अवघड वाटतं तिकडचा. बघू आता चला ब- पाहूया. इकडे बघा, आणि इथं आता बांधकाम चालू आहे किल्ल्याचं. तर चुना बिना इथं चुन्याचं सगळं बांधकाम असतं ना, चुना गूळ. हे बघा इथं मिक्सर बिक्सर आहे तिथं. चला नाही तर बघा चुन्याचा घाणा इथं तुम्हाला दिसतंय का? हे सर्क्युलर इथून आहे ना, इथून त्याच्यात लाकूड टाकून इथून घुमवायचे आणि इथं ह्या फटी ह्याच्यामध्ये फटीमध्ये चुना हे करायचं, घाणा करायचे, चुन्याचा घाणा, चुना तयार करायची इथं. हे बघा हे असं आधीच्या काळामध्ये लय भारी होते, आत्ताच्या काळात तर हलणार सुद्धा नाही.
आताच्या काळात ते हलणार सुद्धा नाही आपल्याला.
अजून बघा गड इथं आहे आणि आम्ही अजून इथं आहे. अजून लय किल्ला, बाले किल्ला आहे वरती. पायऱ्या बघा कशा आहेत. इथं पण दिलंय बाले किल्ला. सूचना पायऱ्या म्हणून जाताना काळजी घ्यावी.
हे बघा इथं आम्हाला साप दिसल्यावरती पाण्यात. हे बघा आतमध्ये गेला. व्हिडिओ काढशील का नाही?
बघा एवढं किती आहे, ऐंशी डिग्री, ऐंशी डिग्री आहे. आणि गडाच्या जवळच आलोय आम्ही. डेंजर आहे पण हे बघा साईडने दोरी पण लावली त्यांनी पकडण्यासाठी. हरिहरची फिलिंग येते, हरिहरची.
फक्त अरे राखा ओपन आहे आणि हा झाकलेला आहे एवढा
हा हा झाकलेला अख्खा पॅक आहे. हे बघा मित्रांनो, हे दिसते का तुम्हाला असे कप्पे कप्पे? ह्या कप्प्यातनं गनिम आलं की त्यांच्यावरती तेल टाकायचे इकडनं.
ये पुढे.
आत्ता आम्ही थोडंसं राहिले बाले किल्ल्यावरती जायला. हा हा आम्हाला आता साप दिसला इथं. आता मी व्हिडिओ काढली जस्ट. हा बघा हिरवा
हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, आत्ता मी इथं चढत होतो, अवनीश मागं व्हिडिओ काढत होता. हे बघा, हा आजगरचं पिल्लू दिसलंय बघा, तुम्हाला दिसतंय का क्लिअर?
अजगर आहे, अजगरचं पिल्लू आहे, अजगरचं पिल्लू आहे.
पिल्लू आहे म्हणून आम्हाला काय एवढं वाटत नाही, पण मी की- खूपच घाबरलो.
<laughs> अजगरचं पिल्लू बघा, लय ॲडव्हेंचर.
हे बघा, लय डेंजर. हे बघा, मी इथून चाललो होतो, अवनीश इथं व्हिडिओ काढत होता, इथं इथं मागं इथं थांबून मी चढत होतो. हे बघा, जस्ट इथून असं चाललं होतं आणि माझा पाय इथं पडला ह्या दगडावरती. मी एवढा डेंजर घाबरलो.
चला
हे बघा, आम्ही किती उंच इथं, सेफ्टी पण काय नाही. बघा इथं डायरेक्ट खाली, इतका घाबरलो ना मी.
चला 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 वरती, अजून वरती अजून बघायला भेटेल आपल्याला ॲडव्हेंचरस अशक्य सुंदर सह्याद्री.
अजून वर जायचं.
मित्रांनो आता आम्ही गडावरती पोहोचलोय. हे बघा महादेवाचं मंदिर. आणि आता येताना आपल्याला साप दिसलाच ट्रेक करताना. हे बघा मित्रांनो, महादेवाचे नंदी पण इथं आहे आणि इथं मंदिर आहे. मित्रांनो हे बघा, हे कुठल्या धरण आहे तुम्ही सांगा कमेंटमध्ये. खाली बघा कसलं जंगल टाईप आहे. मित्रांनो हे पाण्याचं तळ बघा, इथं पाणी पेत असं आधीच्या काळामध्ये इथलं पाणी.
पियत होत पियत होत.
मित्रांनो, आता आम्ही गड उतरायला घेतलाय आणि आता ह्याच्यानंतर आम्ही चाललोय लोहगडला. आज एक एप्रिल आहे आणि एक एप्रिल प दिवशी आम्ही आज लोहगड प आपलं तिकोना पण केलं आहे आणि आता लोहगडला पण चाललो आहे. तर चला आपण आता जाऊ तिकडं लोहगडला. हे बघा, अजून पाणी नाही प्यायलं आम्हाला, तहान पण नाही लागली कशी काय काय माहिती नाही. आता आधी नुसती तहान लागते, आता खाली जाऊ पाणी पिणी पिऊ मस्तपैकी. तर चला मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा हा किती डिग्री आसन, हा हा स्लोप किती डिग्री आसन. आम्हाला वाटते ऐंशी डिग्री आणि आम्ही यूट्यूबवरती पण व्हिडिओ बघितले, सगळेजण म्हणतात ऐंशी डिग्री. तुम्ही पण कमेंट करून सांगा तिकोना किल्ला हा किती डिग्रीच्या पायऱ्या आहेत त्याला, ऐंशी डिग्रीच्या आम्हाला वाटतं तिथं. मित्रांनो, किल्ला लय हार्ड आहे आणि हे बघा दोरी आणि इकडे खाली स्लोप, म्हणजे काही पडायची काही भीती नाही आहे, कारण की जास्त ही ख खाली खोल नाही आणि वार नाही आहे. हरिहरला लय डेंजर आहे, प्रमाणाच्या बाहेर डेंजर आहे. चला हे बघा, इकडे सगळं साईडने पॅक आहे आणि इकडं चालू. चला
तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.
हे बघा मित्रांनो, महाराजांचा फेस बघा, हे दिसतंय का? हे हे महाराज.